नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. राज्यातल्या सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसई प्रारूप लागू करणार. पहा संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. राज्यातल्या सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचे प्रारूप लागू करणार असल्याचं शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी म्हटलं आहे. त्या अनुषंगानं येत्या एक एप्रिलपासून इयत्ता पहिलीचे वर्ग सुरू करण्याची चाचपणी सुरू असल्याचं ते म्हणाले. त्यानंतर दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या शैक्षणिक वर्षात उरलेल्या इयत्तांसाठी सीबीएसईच्या प्रारूपाप्रमाणे नवे अभ्यासक्रम केले जाणार आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.